देव बरो दिसतो सगळ्या दैवज्ञ बांधवांक मयमोगाचा येवकार दैवज्ञ भवनाचे अध्यक्ष रामराव लोटलीकर ह्यांच्या नेतृत्वाखाली दैवज्ञ भवनाच्या दोन हजार बावीस चोवीस वर्षाची तीन वर्षांची सन्माननीय कारकिर्द आम्ही पुराय करतात दैवज्ञ भवनाचा नियोजनात्मक विकास शिस्तबद्ध व्यवस्थापन अचूक काटकसर आणि व्यवहारीक पारदर्शकता ह्या मूल्यांचे आमच्या कार्यकर्णी गेली तीन वर्षां कार्यशीलरित्या पुराय केला दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात वर्सुकी नियोजनात्मक कार्यक्रमा अंतर्गत आपले शोभनीय वर्धापन दीस विद्यार्थ्याचा तोखणाय सुवाळो रक्तदान राष्ट्रीय दीस आणि दांडिया सर्त मोठ्या उमेदीन आणि मनयली तेच बरोबर आमच्या कार्यकर्णी नव्या कार्यावळीची भर घातलेली समाजातल्या भुरग्यांक क्रीडा क्षेत्राच्या चे सोप्तगुणांक वाव मिळचो म्हणून अखील गोय दैवज्ञ कॅरेम स्पर्धा तसेच अखील गोय दैवज्ञ टेबल टेनिस स्पर्धा आमच्या कार्यकाळात आम्ही सुरू केल्यो शैक्षणिक क्षेत्रात विशेष योगदान दिल्या दैवज्ञ समाजातल्या आदर्श शिक्षकांक दैवज्ञ ज्ञानेश्वरी पुरस्कार देऊन भौमानित केले देवकी रामकृष्ण चॅरिटेबल ट्रस्टाच्या सहकार्यान शालांत परिक्षेत णव्वद टक्क्या परस चढ गूण मेळोवपी भूरग्यांना तशेंच गोंयच्या पहिल्या तीन विद्यार्थ्यांक आणि दैवज्ञ समाजातल्या पहिल्या तीन विद्यार्थ्यांना पुरस्कार रुपान आकर्षक निधी भेटयलो आणि ह्या तोखणाय सुवाळ्याची उंचाय वाडयली तशेंच गेल्या तीन वर्सां दैवज्ञ समाजाचे पालक शिक्षक आणि खातीर खास व्याख्यानाचें आयोजन केले तज्ञ प्राध्यापक अनिल सामंत विश्वविक्रमवीर डॉक्टर राजेश शिरोडकर आणि समीक्षक शिक्षक अनंत अग्नी ह्यासारख्या बुदवंतांची व्याख्याना टोकणायची दर वर्ष भवनच्या वर्धापन दिसाक जावपी आदर्श कर्तबगार नागरिकाचे सन्मान वेगवेगळ्या क्षेत्रात वावर करपी दैवज्ञ बांधवांना मेळचे खातीर ह्या सन्मान सुवाळ्याची परिभाषा बदलून दैवज्ञ जीवन गौरव सन्मान असे नाव करपाक कर खातीर दैवज्ञ समाज चेतना सन्मान कला संगीत क्षेत्रात काम करतल्या खातीर कला सन्मान संशोधन शिक्षण उच्च पदा खातीर दैवज्ञ प्रज्ञा सन्मान कर्तबगार खातीर दैवज्ञ दामिनी सन्मान आणि सुवर्ण कारागिरा खातीर सुवर्ण कारागीर सन्मान असे सन्मान भेटले दैवज्ञ मनोमेलना अंतर्गत डी व्ही पी प्रदान ग्रुपचे संचालक मोहन पालनकर ज्येष्ठ संगीतकार गायक प्रभाकर कारेकार हचे सन्मान झाले तसेच दैवज्ञ भवनाची वेबसईट रिन्युअल फेसबुक आणि युट्युबाचेर दैवज्ञ भवनाक जावपी कार्यावळीचे थेट प्रक्षेपण ह्या सारक्यो सुविधा आमच्या आम्ही राबयलो दैवज्ञ भवनात जावपी कार्यावळीचे थेट प्रक्षेपण ह्या सारक्यो सुविधा आम्ही राबयल्यो आणि सांगाईक रूपान ई माध्यमांतल्यान कायमस्वरुपी दौलोय दैवज्ञ समाजाच्या साहित्यिक कला प्रोत्साहन दिवपाच्या नजरेन तशेंच भवनात जावपी वर्सुकी कार्यावळीचो आढावा उरपाच्या नजरेन आम्ही दैवज्ञ व विशेषांक फाटली दोन वर्सां सातत्यान आम्ही प्रकाशीत केला आणि ई माध्यमातून तो दवरला दैवज्ञ भवन जाऊन आता धा वर्सां पुराय जातात दैवज्ञ भवनाच्या कांय वास्तूचे आणि वस्तूचे सौंदर्यीकरण नूतनीकरण आणि दुरुस्तीकरण आमच्या कार्यकाळात केलं तातूक रंगकाम सुसज्ज कंप्ड वॉल शौचालयाची दारा भवनाच्या भोवतणचं डांबरी रस्तो ऑटोमॅटीक जनरेटर फ्लोर क्लिनिंग मशीन मुख्य हॉल पडदा देणगीदारांची नावा कोरातलेले ग्रेनयट सिवरेज कनेक्शन ऑइल टेप कनेक्शन ह्या सारख्या वावराचो आस्पव असा दोन हजार पस्तीस मेरनचे गोवा प्रदूषण मंडळाचे मान्यताय प्राप्त प्रमाणपत्र आम्ही मिळवले दैवज्ञ भवनाचे भव्य आकर्षक मुखेल वावर ववर आम्ही तो आता पूर्णत्वच्या मार्गार असा कार्यकर्णीची खास गजाल म्हणल्यार कार्यकर्णी जेव्हा एक जानेवारी दोन हजार बावीस वर्षात ताबो घेतलो त्यांना दैवज्ञ भवनाचे पुराय कर्ज एक कोटी तीन लाख बावन हजार दोनशे पस्तीस आशिले आमच्या कार्यकर्णी अत्यंत काटकसरीन वावर करून एकोणऐंशी लाख अठ्ठावन्न हजार एकशे तीन रुपया मेरेन कर्ज फेडले हाचो आमक आनंद असा आता उर्वरित त्रेवीस लाख चौपन्न हजार एकशे बत्तीस रुपया रक्कम शिल्लक असा असो हो तीन वर्षाचा काळ तुमच्या सहयोगान आणि सहकार्यान पूर्ण करतना अत्यंत उमेद भोगता सगळे जाहिरातदार तसेच देणगीदारचे तसेच पुरस्कृतकाराचे आम्ही आभारी असतात ह्या वर्षाचा दोन हजार तेवीस चोवीस वर्षाचा वार्षिक अहवाल तुमकां छायाचित्रांसह भेटयतात वार्षिक अहवाल दोन हजार तेवीस चोवीस बारा मार्च दोन हजार चोवीस दिसा दैवज्ञ भवनाचो स्थापना दीस सुवाळो मनयलो सकाळी अकरा वरांचेर अध्यक्ष रामराव लोटलीकर हांच्या कडल्यान सत्यनारायणाची पूजा संपन्न झाली सांजेच्या औपचारिक कार्यावळीक सत्कार सुवाळो आणि सांस्कृतिक कार्यावळी संपन्न झाली मुखेल सोयरे म्हणून नामनेचे उद्योजक साहित्यिक दत्ता दामोदर नाईक आणि मानाचे सोयरे म्हणून स्मार्ट लिंकाचे कार्यकारी संचालक कमलाक्ष नाईक उपस्थित आशिल्ले हे वेळार सामाजिक क्षेत्रात उत्कृष्ट वावर केल्ल्या मान्यवरांचा जीवन गौरव पुरस्कार भेटेन गौरव झाला रत्नपाल लोटलीकर दैवज्ञ सुवर्ण कारागीर सन्मान डॉक्टर जीवन वेर्णेकर हंकां दैवज्ञ समाज चेतना सन्मान डॉक्टर रेखा पेडणेकर हिका दैवज्ञ दामिनी सन्मान डॉक्टर प्रेमानंद वेर्णेकर हां दैवज्ञ ज्ञानप्रज्ञा सन्मान आणि श्री रामानंद रायकर हांकां दैवज्ञ कला सन्मान भेटले ते उपरांत ज्ञानेश्वरी महिला मंडळ आणि दैवज्ञ यूथ असोसिएशनची सांस्कृतिक कार्यावळ संपन्न झाली एकवीस जून अंतरराष्ट्रीय योगा दिस वर्सा प्रमाण दैवज्ञ भवनात अंतरराष्ट्रीय योगा दीस सादर झाला योग मार्गदर्शक प्राध्यापक तनुजा सरदेसाय हांचे जीवन जगपाची कला ह्या विषयाचे पर उलोवप झाले ह्या वेळार जाल्ल्या प्रात्यक्षिकाक दत्तकुमार नागवेकर हाणें योग साधना ह्या विषयाचे आपले उलोवप केले आणि थोडी योग प्रात्यक्षिकां करून दाखयली चार ऑगस्ट दोन हजार चोवीस शालांत परिक्षेंत सर्वाधिक गुण मेळोवपी प्रज्ञावंत भुरग्यांचो गौरव सुवाळो संपन्न झाला देवकी रामकृष्ण चॅरिटेबल ट्रस्टाच्या सौजन्यान नवद टक्क्याहून अधिक गुण मिळिल्ल्या दैवज्ञ आणि इतर समाजाच्या पहिल्या तीन क्रमांकांच्या भूरग्यांचा भवमान सुवाळो घडवून हाडलो समाजसेवक उद्योजक प्रभाकर वेर्णेकर हे मुखेल सोयरे तसेच मानाचे सोयरे म्हणून लेखक संशोधक मुख्याध्यापक अनंत अग्नी हजीर आशिल्ले ह्या वेळार राज्य शिक्षक युवा पुरस्कार जैतिवंताक अविनाश पारखे आणि गणित शिक्षिका श्रीमती गीता वाळके हिचो ज्ञानेश्वरी पुरस्कार भेटेन भोवमान झाला दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दिसा तिसरी दैवज्ञ अखिल गोवा कॅरेम स्पर्धा संपन्न झाली ह्या स्पर्धेत अठरा वर्षां सकलल्या भुरग्यां खातीर अठरा ते साठ वर्षाच्या पुरुष आणि महिला गटा खातीर एक गट आणि साठ वर्षां वेले ज्येष्ठ खातीर एक गट अशी ही सर्त झाली ह्या वेळात भुग्यांच्या गटातल्या ऋत्विक नाझरकर पुरुष गटातल्या अनिल कुमार लोटलीकर महिला गटातल्या स्नेहल वाळके आणि ज्येष्ठ नागरिकांकडल्या शामराव रायकर हांचं पहिले इनाम मिळ ह्या स्पर्धेक वट्ट साठ स्पर्धकांनी घेतलो वेळार कार्यकारी मंडळाचे ज्येष्ठ वांगडी समाजसेवक दिनेश बांदोडकर हे मुखेल सोयरे म्हणून उपस्थित आशिल्ले जुलय दोन हजार चोवीस पहिली अखिल गोंय टेबल टेनिस स्पर्धा दैवज्ञ समाज आणि उल्हास ज्वेलर्स मडगाव आणि गोल्डी ग्रुप ऑफ कंपनी हांच्या सहकार्यान ही संपन्न झाली पहिली अखिल गोय टेबल टेनिस स्पर्धा आयोजित केली एकोणीस वर्षां सकल्या आणि एकोणीस वर्षां वयलो पुरुष महिला खातीर अशा चार गटातल्या ही स्पर्धा झाली बक्षीस वितरण सुवाळ्याक उल्हास ज्वेलर्सचे धनी श्री उल्हास वेर्कार मुख्य सोयरे म्हणून उपस्थित आशिल्ले तसेच गोल्डी ग्रुप ऑफ कंपनीचे संचालक श्री मनोहर रायकर हे मानाचे सोयरे म्हणून उपस्थित असिले स्वातंत्र्य दिन देशाचं सासष्टव स्वातंत्र्य दिस दैवज्ञ भवनात मनयलो उपाध्यक्ष राजेश बांदोडकर हाच्या हातीतल्या ध्वजारोहण झाले त्यावेळार ज्ञानेश्वरी महिला मंडळान देशभक्ती गीत आणि राष्ट्रगीत गायले ह्या अध्यक्ष रामाराव लोटलीकर कार्यकारी मंडळाचे वांगडी हजीर आशिल्ले सव्वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुजराती समाज मडगाव आणि दैवज्ञ समाजाच्या रंगिलो रास ही दांडिया सर्तीची कार्यावळ झाली ह्या कार्यावळीक सुमार लोकांनी वाटो घेतलो विविध स्पर्धेचे आयोजन झाले ह्या कार्यावळीक दैवज्ञ आणि गुजराती उद्योजकांनी एलईडी बॅनर्सची मदत घेऊन आर्थिक भार उकारले दैवज्ञ समाज मडगाव हच्या सहकार्यान अखिल भारतीय समाज उन्नती परिषदेची दैवज्ञ भवनात बसका झाली पुण्याक जावपी अधिवेशना खातीर खास ही बसका आयोजित केली ह्या बसके धाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी समाजसेविका कृष्णी वाळकी हिची निवड झाली तिचे अभिनंदन ह्या वेळात परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर रत्नपारकी आणि सचिव चंद्रशेखर दाभोळकर उपस्थित आशिल्ले डॉक्टर हरिचंद्र नागवेकर हां श्रद्धांजली अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दिसा डॉक्टर हरिचंद नागवेकर हांकालिकाभ्यस्त मंडळ आणि दैवज्ञ भवन यांच्या संयुक्त विद्यमान एक शोकसभेचे आयोजन केले ह्या शोकसभेक स्वर्गीय नागवेकर हांचे पत्रकार हजर आशिल्ले श्री श्री ज्ञानेश्वरी भारती स्वामीजीची भेट पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस दिसा सिरसी कर्नाटक हांगा चातुर्मासा खातीर गेल्ल्या दैवज्ञ मठाधिपती सच्चितानंद ज्ञानेश्वर भारती स्वामीजी सगळ्या कार्यकारी मंडळांनी भेट घेतली दोन हजार तेवीस चोवीसच्या काळात कार्यकारी मंडळान केली इतर कामं दैवज्ञ भवनाच्या भव्य आकर्षक मुख्य गेटीचे बांधकाम देणगीदाराच्या नावाचे तकटे सबोतालचो डांबरी रस्तो कंपाड वॉल बांधणी फ्लोर क्लिनिंग मशीन आणि ऑटोमॅटिक जनरेटर रंगकाम आणि मुखेल पडदे सिवरेज कलेक्शन ह्या काही वास्तूंचे आणि वस्तूंचे दुरुस्तीकरण आणि नूतनीकरण झाले गमदानी जा गमदानी गमाधानी जा गमदानी जा गमाधानी गमा गमदानी जा